RPIचे प्रदेशाचे उपाध्यक्ष विजयजी सोनवणे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सभेला संबोधित करायचं आहे. सोनवणे साहेब.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सभेला, प्रचार सभेला प्रामुख्याने उपस्थित असलेले भाजपचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, भाजपाचे व आपल्या नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय नामदार AshokChavan साहेब, भाजपाचे खासदार गोपछडे साहेब, भोकरच्या आमदार ताई विजयाताई, महाराष्ट्राच्या अध्यक्ष वाघताई, भाजपा महानगर अध्यक्ष अमर राजूरकर साहेबजी, आमदार अंतापूरकर, चैतन्य बाबू देशमुखजी, रिपब्लिकन पक्षाच्या नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष मिलिंद शिराढोणकरजी, या सभेला, प्रचार सभेला उपस्थित असलेल्या मतदार बंधू भगिनी, आपण रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा हा भाजपला असून संपूर्ण महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते भाजपचा प्रचार करत असून मी या ठिकाणी आपण सर्वांना विनंती करण्यास आलेलो आहो.
खाली बसा. बाजूला
19 आणि 20 मध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांना आपण प्रचंड मताने विजयी करायचा आहे. त्यांच्यासोबत रिपब्लिकन पार्टी, माननीय रामदास आठवले साहेबांची पार्टी त्यांच्यासोबत आहे. या नांदेड जिल्ह्याचा विकास किंवा आपल्या शहराचा विकास करण्याचे काम सातत्याने चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. चव्हाण कुटुंबाने या शहरासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपले योगदान दिलेले आहे. चव्हाण साहेबाशिवाय, माझ्या माहितीप्रमाणे चव्हाण साहेबाशिवाय या शहराचा विकास होणे अशक्य आहे. कारण आपण कोणालाही निवडून दिल्यास या शहराला लुटून खाण्याचा प्रयत्न बाकीचे लोक करतील. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की भाजपच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करून AshokChavan आणि चव्हाण साहेबाचे भाजपचे हात मजबूत करावे, एवढंच बोलून माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
धन्यवाद सोनवणे साहेब. यानंतर राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
नांदेड-वाघाळा महापालिकेच्या निमित्ताने सिडको येथील जाहीर सभेत उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय राज्यसभा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, अमरजी राजूरकर, प्रदेशाच्या अध्यक्षा महिला मोर्चाच्या चित्राताई वाघ, श्रीजयाताई चव्हाण, अंतापूरकरजी, आमचे जिल्हाध्यक्ष संतोषरावजी हंबर्डे, बापूसाहेब देशमुख व उपस्थित सर्व व्यासपीठावरील सर्व प्रमुख मंडळी. खरं तर मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला रवींद्र चव्हाण साहेबांचं ऐकायचं आहे. पण बोलताना आता संजय घोगरे असं म्हणाले की साहेब, इथं काहीतरी झुंडशाही चालू आहे, इथं काहीतरी दडपशाही चालू आहे, इथं काहीतरी दादागिरी चालू आहे. पण मला हे सांगायचं आहे, चित्राताई असतील, माझे मार्गदर्शक रवींद्र चव्हाण साहेबांच्या साक्षीने मी इथं सांगू इच्छितो, या सिडकोमध्ये माझ्या सर्व लाडक्या बहिणी झुंडशाही चालू देणार नाहीत आणि दादागिरी देखील चालू देणार नाहीत, कारण या सगळ्या लाडक्या बहिणी हातामध्ये दंडुका घेऊन रस्त्यावर उतरणार आहेत.